अरे मराठा
चला गाडी चला घ्या गाडी. हो चला बाजूला सरका. हो बाजूला घ्या.
एकोणतीस ऑगस्टच्या अनुषंगाने सरकारची भूमिका काय?
जे काही तुम्ही जी मागणी आहे
नाही नाही, आपण सरकारमध्ये आहात
सरकार तुम्ही असं
आणि आपण समितीवर आहात.
गेल्यापासून आपल्या सरकारने
आपलं पावसाळी अधिवेशनात काहीच झालेलं नाही.
आपण सुप्रीम कोर्टाचं पॉझिटिव्ह मांडलेलं आहे, आपण हायकोर्टाचं पॉझिटिव्ह मांडलं आहे, कायदा करण्याच्या मंत्रिमंडळाच्या मी होतो कायदा करताना. आता याच्या बाकी ज्या काही भूमिका शिल्लक राहिल्या त्या आपण
नाही, आम्हाला ओबीसीतनं पन्नास टक्क्याच्या आतमधनं सगळे सोयऱ्या त्यांची आर्थिक आरक्षण हवं आहे. तुम्ही दिलेलं आरक्षण हे आम्हाला मान्य नाही म्हणून दादांना, त्याबद्दल तुमची काय भूमिका असं आम्ही विचारतो.
जेव्हा तुम्ही भूमिका किंवा किंवा
नाही, आता एकोणतीस ऑगस्ट का मराठ्यांचा उद्रेक पाहायचा आहे का सरकारला?
आम्ही मुंबईला
नाही नाही
नाही, तसं काय आहे का?
मग आता एवढं मराठी आंदोलन परवडणार आहे का सरकारला?
मी नेहमीच आम्ही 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 नेहमीच आपल्या बाजूनेच राहिलो आहे, नेहमीच आपल्या बाजूची भूमिका आमची राहिली आहे.
मग आपण मराठ्यांचा अंत पाहताय का?
माझ्याही मागच्या पाच वर्षाचा इतिहास बघा आणि मधलाही बघा,
काय होताना दिसत नाही.
मुंबईला येण्याची वेळ येऊन त्याच्या आधी निर्णय व्हावा आमचा.
नाही नाही, आपण समितीवर आहात म्हणून आम्ही तुम्हाला हक्काने विचारतो.
आता नाम करतो हा
मी हक्कानेच सांगतो आणि मराठा समाजाचाच मी त्या ठिकाणी बऱ्यापैकी काम करत असतो. पण ठीक आहे, माझं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला की जे काही भूमिका आहेत त्या योग्य पद्धतीनं मांडण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो.
म्हणजे मराठ्यांना मुंबईत येऊ द्यायचं, मुंबई वारी करू द्यायची का मराठ्यांना?
मुंबईला यायचंच आहे, आम्हाला यायचंच आहे मुंबईला असं.
अरे मराठा मनोज दादा जरांगे पाटील आप
तर.
मराठा आरक्षणासंबंधाने आत्ताच मला माननीय मरा मनोज जरांगे पाटील यांच्या संबंधाने एक निवेदन त्यांच्या मोर्चा संबंधाने त्यांचे समर्थक जे आहेत, मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी मुंबई चलो मुंबई अशी घोषणा केलेली आहे. तर आधीपासूनच देवेंद्र फडणवीस सरकार हे चौदा ते एकोणीस आणि मधल्या काळातही हायकोर्ट, सुप्रीम कोर्टमध्ये जिथे इथे मराठा समाजासंबंधाने जे जे काही मांडणी भरायची होती, जे आर्थिक सामाजिक सर्वेक्षण करायचं होतं ते आपल्या सरकारने पूर्ण केलं आणि मधल्या काळात ज्या ज्या काही भूमिका मांडल्या गेल्या त्यातही आमच्या समन्वय समितीने त्यामध्ये पुढाकार घेतला आहे. आता जे मुंबई चलो आंदोलन आहे त्यापूर्वी मी आज मला निवेदन मिळालेलं आहे, मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना हे निवेदन देईल आणि निश्चितपणे याच्यामध्ये काय पॉझिटिव्ह मार्क काढता येईल तो काढण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सकारात्मक चर्चा सुरू आहे, चर्चा चर्चा सुरू आहे का?
काही चर्चा सुरू आहे का?
नाही, आमच्याकडं आमचे मराठा समाजाच्या समन्वय समिती जी आहे सरकारची आहे आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहे, एकनाथजी आहे, अजितदादा आहे, माननीय मुख्यमंत्री आहे, हे या विषयावर प्रत्येक आठवड्याला चर्चा करत असतात.
जरा- जरांगेशी थेट चर्चा सुरू आहे का?
या मराठा आरक्षणासंबंधाने काय काय केलं पाहिजे, त्या ठिकाणी कुठल्या कुठल्या आपल्या सारथीच्या माध्यमातून अनेक विषय या ठिकाणी आपण घेतला, त्यात तेवढा आता वेळ त्यात योग्य नाही. पण एकच सांगतो आहे की मराठा समाजाच्या पाठीशी सरकार पूर्ण उभं आहे. सरकारने पहिल्यापासून मराठा समाजाच्या बाजूने भूमिका घेतलेली आहे आणि ही भूमिका देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळातच सुरू झाली आणि मराठा समाजाला न्याय देण्याचं काम पुढे मग एकनाथ शिंदेजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी पुढं नेलं. आणि आताही तुम्हाला सांगतो की देवेंद्र फडणवीस सरकार, एकनाथजी आणि अजितदादा आणि आम्ही सर्व मराठा समाजाच्या जे काही विषय आहे ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
थेट डायलॉग आहे का? थेट डायलॉग झालाय का त्यांच्याशी? काय फोनाफोनी झाली आहे का किंवा कोणी आप- सरकारच्या वतीने कोणी चर्चा केली आहे का?
नाही, माझं आज मला त्याबद्दलची माहिती नाही आहे. मी गेल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांना हा प्रस्ताव देईन.
सर सर ते माईक.